पौर्णिमेपासून अमावस्येकडे जाताना पृथ्वीवरून दिसणारा चंद्राचा प्रकाशित भाग कमी कमी होत जातो. म्हणजे समजा पौर्णिमेला दिसणारा चंद्र असा कंप्लीट आहे, तर पुन्हा काय होईल? थोडासा त्याच्यावरती शेड येईल. पुन्हा काय होईल? अजून थोडा शेड वाढत जाईल. पुन्हा काय होईल? अजून शेड वाढत जाईल. ठीक आहे. म्हणजे चंद्राचा प्रकाशित दिसणारा भाग हळूहळू कमी कमी होत जातो आणि एक दिवस असा येतो की अमावस्येला चंद्र दिसतच नाही. आता सेम प्रोसेस रिव्हर्स होते, म्हणजे उलट होते. अमावस्येला अजिबात चंद्र दिसत नाही आणि अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत जाताना तो चंद्राचा प्रकाशित भाग पुन्हा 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 वाढत जातो. एके दिवशी चंद्र भडक दिसतो. मग अशा पद्धतीने जे पॅटर्न तयार होणार आहे चंद्राच्या प्रकाशित भागाचे, त्यांनाच आपण चंद्राच्या कला असं म्हणतो. काय म्हणतो त्याला आपण? चंद्राच्या कला असं म्हणतो. ठीक आहे ना? माझी कला तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला हरकत नाही.